भारतीय जनता पक्ष वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील मुख्यमंत्री बनवण्यासाठी, त्याला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे.
महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार यावर गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चा रंगताना दिसतीये. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. भाजपचा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे नवीन मुख्यमंत्री असणार अशी ही चर्चा आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं सुरुवातीला पाहायला मिळालं. मात्र त्यानंतर शिंदे हे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर पडले. त्यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेतील त्याला माझा आणि शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा असेल. त्यावरून आता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या अयोध्या पौळ यांनी ट्विट करत म्हटलंय, उद्धव ठाकरेंनी शिवसेनेचा धनुष्यबाण काँग्रेसकडे गहाण ठेवला होता, तो मी सोडवलाय असं म्हणणारे आज दिल्लीवरून भाजप नेते जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असं म्हणतात. दिल्लीला झुकवणारे मातोश्रीचे आदरणीय उद्धवजी साहेब आणि त्यांचे खरे शिवसैनिक दिल्लीवर अवलंबून राहणारे तुम्ही कसले शिवसैनिक, असा सवाल त्यांनी केलाय. Bureau report, Maharashtra news 24.